त्याच्या बोलण्याचा फ्ल्युएन्स असा आहे की ते इन्फ्लुएन्स करतात आणि त्यांना ऐकण्यासाठी आपण सगळे अतिशय उत्सुक आहोत निकम साहेब तुम्ही इथे यावं आणि तुम्ही आज जो आम्हाला वेळ दिला आहे इतकं प्रेम इतकं प्रेम फार कमी लोकांच्या वाटेला येतं उज्ज्वल निकम साहेब खरोखर मी आज काय बोलावं हा माझ्या पुढे महत्वाचा प्रश्न आहे समोर कॅमेरे आहेत एक क्रॉस बॉर्डर टेररिझम हा एक शब्द प्रयोग मी जे मीन वादे लड़त मी दहशतवाद्याच्या विरुद्ध लढत असतो आणि त्यावेळेला आपल्या जिल्हा देखील एक पॉलिटिकल टेररिझम म्हणून ओळखला जातो अशी बाहेर ज्या जिल्ह्याची ख्याती आहे त्याच्यामुळे मी अ बोललो का ब बोललं त्याच्यातून वेगवेगळे ध्वनी निघू शकतात त्याच्यामुळे मी फार अतिशय मोजक बोलणार आहे आणि सत्कराला गिरीश भाऊ उत्तर देणार आहे या जिल्ह्यात मध्ये मी अनेक वर्षापासून एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून तर त्र्याण्णव पर्यंत जिल्हा सरकारी वकील म्हणून सतत काम करत होतो सरकार आली सरकार गेलीत मी मात्र जिल्हा सरकारी वकील गिरीजी म्हणाले त्या तथ्यांश असले परंतु एक गोष्ट मात्र खरी की त्यानंतर देखी देखील मी एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने मुंबईला गेलो परंतु जळगावची खास कधी सोडली नाही आणि आजही मला संपूर्ण देशामध्ये हा जळगावकर आहे हे ओळखलं जातं याचं मला देखील अत्यंत आनंद आहे आणि म्हणून हा सत्कार फक्त माझा नाही तर प्रत्येक जळगावकरांचा हा सत्कार आहे असं मी मानतो आज सकाळी मला नाथाभाऊंचाही फोन आला नाथाभाऊंनी सांगितलं की मी येऊ शकत नाही काही अपरिहार्य कारणामुळे रक्षादाई मला परवाच पार्लमेंटमध्ये भेटल्या लोकसभेच्या त्या सभासद आहेत मी राज्यसभेची शपथ घेतली आणि राज्यसभेमध्येच येऊन मला त्यांनी माझं अभिनंदन केलं आमच्या जिल्ह्यात आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो मतभेद काही असू द्या कोणामध्ये परंतु मनाची श्रीमंती आमच्या जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांमध्ये आहे आणि ही श्रीमंती या जिल्ह्याचं नाव नेहमीच वरती करेल यात मला शंका नाही मी या आज कार्यक्रमाला येताना कोणता पोशाख घालून यावं यामुळे आमच्या घरामध्ये अनेक मतमतांतरे होती काहीनी सांगितलं हे जॅकेट चांगलं दिसत काहीनी सांगितलं हे पायजमा शर्ट घाला सलवार हे कुर्ता घाला मी त्या प्रकारचा ड्रेस जर परिधान केला असता तर त्यातून आज माझ्याबद्दल जे भाष्य करण्यात आलं की उज्ज्वल निगम तुम्ही अमुकटमुख व्हा त्याला आणखी निष्करण फाटे फुटले असते आणि म्हणून मी मुद्दामून सूट घालून आलो कारण मी माझ्या माझे जे लायकिंग आहे त्यापासून मी दूर जाणार नाही ही सगळ्यांना ग्वाही देतो खरं म्हणजे मला तो काळ आठवतो वकील होण्याची माझी इच्छा नव्हती त्यावेळेला मी अनेक वेळा हे सांगितलेलं आहे परंतु वडिलांची इच्छा मी वकील व्हावं कारण आमच्या काळी लग्नाच्या मार्केटमध्ये वकिलाचा भाव फार डाऊन होता आज परिस्थिती वेगळी आहे अनिकेतला पंच्याण्णव टक्के बारावीस मार्क्स मिळाले त्याला विचारलं तुला काय व्हायचंय तो मला म्हणाला वकील व्हायचा आणि त्यामुळे मी संतापाने कविता करू लागलो ठाकरे सर काही ना काही प्यायल्यावर काहींना बघितल्यावरती कविता सुचते मला मात्र संतापाने कविता सुचत गेल्या पत्नी बरोबर असल्यामुळे मी म्हणणार नाही पण अशी कविता की माझ्या सगळ्या लॉ कॉलेजच्या मित्रांनी त्याला कायम दाद दिली गुलाब भाऊ मोठ्या उत्सुकतेने बसतात तरी कळवं मला म्हटलं जी डोळे लवून बघते ते दासी जी डोळे चोरून बघते ते डोळे फाडून बघते ते हिंमत नाही टाळ्या बलवायची लग्न झाल्यानंतर कवितेचा सूरही बदलला नूरही बदलला पत्नीने मला पहिला प्रश्न विचारला की न्यायालयात देवा शपथ म्हणजे काय तुम्ही देवा शपथ जे साक्षीदाराला सांगता ओत घ्यायला सांगता तेव्हा येणारा साक्षीदार खरं बोलतो की खोट बोलतो म्हणणं सांगू म्हणे सांगा पुनमे तो पूर्ण चंद्रमा ढगाडून जेव्हा बघतो देवा शपथ खरं सांगतो तुझाच चेहरा दिसतो <laughs> पूर्ण कविता म्हणणार नाही कारण पत्नीला आणखी स्फुरण जास्त येईल तशी आमची पत्नी ज्योती ही शांत स्वभावाची मध्य प्रदेश मध्ये धार बदली एकत्र कुटुंबात राहिली मोठे भाऊ शेतीवरती वहिनी शेतीवरती असायच्या त्यामुळे ज्योतीने सांभाळला म्हणून मी एकोणीसशे चा मुंबई बॉम्बस्फोट कटला त्र्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत मध्ये राहून चालवत होतो ते या सगळ्यांच्या शुभाशीर्वादामुळे मी उललो जळगावकरांचं माझ्यावरती नितांत प्रेम इतक्या वर्ष जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा सरकारी वकील होता आमचे गिरीश भाऊ माझ्याजवळ अनेक गोष्टी सांगायचे मी दाद द्यायचो मी नेहमी गिरीश भाऊ ना चॅनल मध्ये बघितल्यानंतर त्यांच्याशी भाष्य करायचो की गिरीश भाऊ तुम्ही हे चुकला तुम्ही बरोबर आहे ते माझ्याशी वाद घालायचे पण आमच्या मैत्रीमध्ये कधी कटुता आली नाही गुलाब भाऊनी उदाहरण दिलं ते बरोबर आहे कारण माझ्या अक्रॉस द पॉलिटिकल लीडरशी आजही संबंध आहे कुठल्याही राजकीय पक्षाचा वरिष्ठ नेता घ्या की जो माझी मैत्रीशी संबंध होतो याला भीती किंवा घाबरला असं काय नाही कारण सत्यम ब्रुया प्रियम ब्र बुया तर सत्यम प्रियम हे मी लहानपणापासून शिकलो आणि म्हणून ज्याला आपल्या मनाची मानसिकता ज्याला आपले घरण जणन घडत असते मला कल्पना नव्हती की निवडणुकीत मी हरल्यानंतर अर्थात राजकारणात येण्याची त्यावेळेला इच्छा नव्हती पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची खूप इच्छा होती की मी याच्या राजकारणात यावं निवडणूक लढवावी अमित भाईंची गृहमंत्र्यांचा मला फोन त्यांचा आग्रह म्हणून अवध्या दहा दिवस मला मिळाले दहा ते पंधरा दिवस मला प्रचाराला मिळाले निवडणुकीत मी हरलो राजकारण जसं असतं बघा की रावसाहेब मी मुद्दा म्हणून सांगे कसाब मी जोपर्यंत राजकारण नव्हतो तोपर्यंत कसाबच्या विरुद्ध लढणारा योद्धा म्हणून अशी माझी प्रतिमा होती पण ज्या वेळेला निवडणुकीत पुरव राहिलो त्यावेळेला काय आरोप केले गेले होते की कसाबच्या गोळीने करे कामतेर साळसकर यांचा सा मृत्यू झाला नाही तर एका संघाच्या राष्ट्रीय संघाच्या इन्स्पेक्टरने त्यांना मारलं उज्वल निगम एक देशद्रोही आहे अर्थात अशा प्रकारचे आरोप केल्यामुळे संताप सगळ्या जनतेचा झाला आणि लोकांनी त्याला फार तिखटपणे उत्तर दिलं सुरुवातीच्या काळात मी थोडं दुःख वाटलं वाईट वाटलं की असेही आरोप राजकारणात होऊ शकतात परंतु मी व्यथित झालो नाही माझ्या पराभवामुळे ना आनंद झाला काव्याच्या भाषेत बोलायचं असेल तर जरी मी निवडणूक हरलो होतो जरी मी निवडणूक हरलो होतो तरी विझलो नव्हतो जरी मी निवडणुकीत हरलो होतो तरी विझलो नव्हतो हा माझा अंत नव्हता हे त्या विचारांना कळलेच नाही हा माझा अंत नव्हता हे त्या बिचारांना कळलेच नाही पेटून उठलो नव्या उमेदीने नव्या दमाने असुरांशी लढायला हे त्या पामरांना कारण पेटून उठलो नव्या उमेदीने नव्या दमाने त्या असुरांशी लढायला कारण माझे हे जळगावचे सामर्थ्य नाशवंत नाही हे त्या पामारांना कल्पनाच नाही ज्या वेळेला परवाच्या वेळेला मी राज्यसभेमध्ये ओत घेतली शपथ घेतली अत्यंत गांभीर्यपूर्वक ही शपथ घेतली मला ही कल्पना होती की या हाऊस मध्ये अनेक राजकीय पक्षाचे दिग्गज बसलेले आहेत प्रत्येकाचं लक्ष माझ्याकडे होत की मी काय बोलतो कशा रीतीने चालतो कारण माझा एक स्वभाव आहे गिरीश भाऊ की मी जी व्यक्ती बघतो जी व्यक्ती बोलतो जी व्यक्तीची बॉडी लँग्वेज बघतो ती व्यक्ती कशा वृत्तीची कशा प्रवृत्तीची आहे हे सहज ताळू शकतो याला रामदेव बाबाची योग विद्या लागत नाही पण हा एक आत्मविश्वास वाटतो आणि म्हणून ज्या वेळेला मी शपथ घेतली शपथ झाल्यानंतर मला अतिशय सांगायला आनंद होईल आपल्या सगळ्या जळगावकरांना की प्रत्येकाने माझ व्यक्तीशः तिथे अभिनंदन केलं उज्वलजी हमने आपका नाम सुनाय हमे खुशी होईल हे करत असताना मला माझ्यावरती असलेल्या जबाबदारीची पण जाणीव झाली लोकांच्या अपेक्षा मोठ्या आहेत या अपेक्षांची पूर्तता करायची आहे आणि आजचा हा सत्कार समारंभ याची मला ऊर्जा होईल यात मला शंका नाही आणि म्हणून ज्या तडफेने ज्या उमेदीने आज तुम्ही इथे आलेला आहात एअर कंडिशन चालू नसताना देखील उकाडा असह्य होत असताना देखील तुम्ही शांततेने बघत आहात ऐकत आहात हे माझ्याकरता फार मोठं आहे आयुष्यामध्ये अनेक असे प्रसंग येतात की ज्या प्रसंगी तुम्ही नाव नेत होता मला कळत नव्हतं पहिल्या दिवशी शपथ घेतल्यानंतर कोणाला भेटायचं चला लेटर्स ट्राय या देशाचे कारण पंतप्रधान त्यावेळेला परदेशात होते देशाचे गृहमंत्री अमित भाई यांना भेटूया चिठ्ठी पाठवली उज्ज्वल निकम नये संसद दोन चार मिनिटात मला त्यांनी त्यांच्या चेंबरमध्ये पहिला प्रश्न अमित भाईंनी विचारला असेल की रेल्वे बॉम्बला केस सुटली कशी मी जरी तो खटला चालवलेला नव्हता तरी हा प्रश्न त्यांनी विचारला आणि तो प्रश्न विचारल्यावरती माझ्या मनाने मला सांगितलं की या देशाच्या गृहमंत्र्याला देखील या देशाची एवढी काळजी आहे की महत्वाच्या खटल्यांकडे देखील हे बारकाईने लक्ष ठेवतात आणि म्हणून आमचा भारत आमचा हिंदुस्तान आज जगाच्या पाठव लोकशाहीचा एक प्रबळ राष्ट्र म्हणून बघलेला आहे आपला देश एकाच वेळेला शी मैत्री ठेवू शकतो त्याचबरोबर रशियाशी ज्यांचं युद्ध चालू आहे त्यांच्याशी आपण मैत्री ठेवू शकतो अमेरिकेने डोळे वटारले तरी आपण त्यांना घाबरत नाही हे आपल्या पंतप्रधान मोदीजींच लक्षण आहे लक्षात घ्या राजकीय नेतृत्व कसं असलं पाहिजे हे डायनॅमिक असलं पाहिजे याचा अनुभव मी घेतलेला कारण ज्या वेळेला सव्वीस अकराचा निकाल झाला आमचं चव्हाच गवर्नमेंट ऑफ इंडियाने आमचं ऑफिशियल डेलिगेशन पाकिस्तानला पाठवलं इस्लामाबादला आम्ही गेलो मी आणि भारत सरकारचे तीन वरिष्ठ अधिकारी आमच्यावरती एवढंच सांगण्यात आलं होत की पाकिस्तानच्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीने जो पुरावा गोळा केलेला आहे त्याचं विश्लेषण करायचं आणि भारत सरकारला रिपोर्ट द्यायचा आम्ही विश्लेषण करताना पाकिस्तानच्या त्या होम मिनिस्ट्रीमध्ये बसलो असताना मी पहिला प्रश्न तिथल्या अधिकाऱ्यांना विचारला की तुम्ही ज्यांनी हा कट रचला त्यांना तुम्ही आरोपी केला नाही ते म्हणाले पुरावा कुठे म्हटलं पुरावा तुम्ही शोधायचा तुमच्या भूमीवरती झालेला आहे त्याला ते तयार नव्हते घ्या पाकिस्तान मधल्या सामान्य नागरिकाला आपल्या देशाविषयी प्रेम आहे पण पाकिस्तानमधील जे लष्करी अधिकारी आहेत जे कुठे कारवाया करतात त्यांना आपल्याबद्दल द्वेष आहे याला कारण एकच की भारताची प्रगती का ही काही देशांना खूप ते त्यातलं मधलं पाकिस्तान आहे का आम्ही परत आलो हाफिज तै बद्दल झगिर रेमा नकेल आम्ही करू शकलो नाही मी अनेक ठिकाणी उदाहरण देतो ज्या वेळेला डेव्हिड हेडलीने शिकागो कोर्टात पस्तीस वर्ष त्याला शिक्षा झाली ली बार्गेन एग्रीमेंट खाली त्यावेळेला डेव्हिड हेडलीने कबूल केलं होतं की मी भारतात आणि पाकिस्तान मध्ये साक्ष देईल परंतु दोघं देशांमध्ये मला पाठवणे अमेरिकेन त्याच्यावरती शिक्षापुर्तव केलं मी ज्या वेळेला ती प्ली बार्गेन अग्रीमेंट आम्ही मागवलं आणि बघितलं अमेरिकन सरकार आणि डेव्हिड हेडली मधल्या करारामध्ये या अतिस्पष्ट होत्या आणि त्यातून एक गोष्ट धरीत होत होती की पाकिस्तान विरुद्ध काय पुरावा आहे हे डेव्हिड हेडलीने स्पष्ट दिलेलं होतं हे मी आमच्या पोलीस आयुक्तांना सांगितलं की आपल्याला डेव्हिड हेडलीचा सा, साक्षीदार म्हणून उपयोग करायचा आहे त्यांनी कारण सांगितलं की डेव्हिड हेडलीला आपण आरोपी कसं करू शकतो कारण आपल्या देशात सव्वीस अकराच्या अगोदर तो आला होता सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतरही आला होता तो खरा आपल्या दृष्टीने आरोपी आहे म्हटलं आपण त्याला माफी देऊया ते म्हणाले जगप्रक्षोभ होऊ शकतो म्हणजे अजिबात होणार मला लक्षात आलं की आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची इच्छा नव्हती की डेव्हिड हेडलेला आरोपी करावा त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी सुटे देवेंद्रजींना मी रात्री हे सांगितलं की आपल्याला असं असं केलं पाहिजे देवेंद्रजींनी विचारला एकच प्रश्न यातून काय साध्य होईल आणि कसं करणार म्हटलं मला एक मराठीमध्ये मग माहिती आमच्या गावाकडची खेड्यामध्ये मी राहत असल्यामुळे फार लहानपणी पायात काटा गेला तर मोठा जाड काट्याने आपण टाटा काढायचा बाप्पू बरोबर गेलो भाऊ इंग्रजीमध्ये मन आहे चोराला पकडण्यासाठी चोराला पाठवावं लागतं सेट अ थिफ टू कॅच अ थिफ देवेंद्रजीना आयडिया आवडली माझं काय सहकार्यावर म्हणलं आम्हाला अमेरिकेमध्ये अँबॅसेडरची अपॉइंटमेंट घालून द्या एनएसीची डोबाल साहेबांची भेट पाहिजे त्यामुळे त्यांनी अरेंजमेंट केली मी अमेरिकेत गेलो माझ्यावर जॉईंट सीपी अतुलचंद्र कुलकर्णी एन आय डायरेक्टर होते नंतर आम्ही दोघंही गेलो आणि त्याच्यानंतर डेव्हिड हिडलीचा पुरावा आम्ही घेतला आणि डेव्हिड हिडलीने लष्कर तोयबा ज्याला जमात उदा असं म्हटलं जातं त्याचं आणि पाकिस्तानच्या आर्मी अधिकाऱ्यांचं सा, आय एस च्या अधिकाऱ्यांचे कसे संबंध होते याचा ईमेल करेस्पॉन्स जो शिकागो कोर्टात दिला होता तो आम्ही न्यायालयात प्रोड्यूस केला हे सगळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच मुंबईच्या कोर्टात आठ दिवस त्यांची साक्षी थांली म्हणून ज्या वेळेला आपल्याला असे कायदेशीर निर्णय घ्यावे लागतात हे अत्यंत महत्वाचे जाणीवपूर्वक राजकीय शक्ती ही देखील ही महत्वाची ठरते मला अतिशय अभिमान आहे की ज्या वेळेला पंतप्रधानांनी माझं नाव ऑफिशियली डिक्लेअर होण्याच्या अगोदर मला फोन केला मी नेहमी ने आवाजाच्या टोनवरून भवलण्याच्या भाषेवरून त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं आहे हे बघत असतो तपासत असतो मी काही सायकोलॉजिस्ट नाही पण अनेक क्रिमिनल केसेस चालवल्याने तो एक माझा छंद झाला आणि म्हणून ज्या मला पंतप्रधान मोदीजींचा फोन आला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांचं पहिलं वाक्य होतं मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू त्याला पार्श्वभूमी तशी झाली मी थोडस हसलो त्याच्यावरती खळखळून हसले गिरीशजी तुम्ही देखील इतकं मोदीजींना कधी खळखळून हसताना पाहिले नसेल एवढं मी पाहिलंय ऐकलंय म्हणजे मनातील निर्मळपणा स्पष्टपणा हा मोदीजींच्या हसण्याने प्रकट होत होता मग त्यांनी जे मला सांगितलं की राष्ट्रपती महोदया हा बाब सोडून द्या आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जर महत्वाचा गुणधर्म करायचे असेल तनातनीचे प्रसंग येत असतील गिरीश भाऊ आपण कायम हास्य ठेवलं पाहिजे या हास्याने देखील आपल्याला कोणालाही मारता येतो म्हणून हे हास्य त्याप्रमाणे मानसिक शांतता आपल्याला देतेच परंतु आपल्या मनातील निर्मळपणा इतरांना देखील दाखवता येतो काही लोक दाखवत नाही तो भाग वेगळा परंतु आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे मला ही कल्पना आहे की खाताराला देखील काही फंड दिला जातो या फंड करता माझं नाव घोषित झाल्यावर अनेक ठिकाणी अनेक लोकांनी सांगितलं मी त्यांना उत्तर एकच दिलं की मी राष्ट्रपती नामनिर्देशित असल्याने माझा मतदारसंघ संपूर्ण देश आहे आणि सध्या मी नामनिर्देशित असल्याने सहा महिन्याच्या आत मला गिरीश भाऊ हे ठरवावं लागेल कुठे जायचं ते सहा महिन्याच्या काळात मी ठरवणार आहे ही निश्चित परंतु ज्या वेळेला मी भाजपतर्फे लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिलो त्यावेळेला लोकांनी मला पहिला प्रश्न म्हणजे माध्यमांचा पहिला प्रश्न तुम्ही भाजपच का निवडला तुम्ही संघाचे कार्यकर्ते आहेत का अरे म्हटलं बाबा संघाचं कधी मी गेलो नाही शाखेत गेलो नाही पण संघात वाईट काय हे मला तुम्ही सांगा त्याच्यावर त्यांचं उत्तर काय नाही आणि म्हणून माझ्या प्रसार माध्यमांच्या बंधूं माझ्या बांधवांना हे माहिती आहे मुंबईचे किंवा ठिकठिकाण ते माहिती आहे की मी प्रत्येकाला लिमिट पर्यंत येऊ देतो लिमिट क्रॉस करू देत नाही लिमिट क्रॉस करू की मग आरोप प्रत्यारोप सुरू होता आणि म्हणून ज्या वेळेला आपल्या देशाची ऐक्यता याचा विचार करायचा असेल त्यावेळेला आपण सर्वात अगोदर आम्हाला काय साधायचं आहे याचा देखील विचार केला पाहिजे मी जास्त वेळ बोलणार नाही पण मी ज्या वेळेला एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्याकरता गेलो त्यावेळेला जिल्ह्याचे महेश्वरजी आमचे दीपक जोग त्यावेळेला पोलीस अधीक्षक होते दीपक जोग संध्याकाळी बसलो असताना घरी आले अरे म्हणे मुंबईला आपल्याला बोलवलं आहे म्हटलं मुंबईला हो म्हणे बॉम्बस्फोट खटला आपल्याला चालवणार नव्हता माझ्या मनात आलं मुंबईला जायचं आपण मी घरात आईला सांगितलं आई म्हणे अजिबात जाऊ नको तो बॉम्बस्फोट आहे तू पुढे राहशील काय करशील मुंबईला आपलं घर नाही काय करशील म्हटलं आई ही संधी आलेली आहे संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि मरायचं असेल तर आपण कुठेही मरू शकतो इथेही मरू शकतो दीपक जोतना मी म्हटलं कधी जायचं आहे ते म्हणे तुम्हाला आजच्या आज रात्री निघायचं असं जॉईंट सिटी एम एन सिंग आणि साम्राज्य कमिशनर त्यांचं म्हणणं म्हणत झालं मीच का आणि जळगावच का लक्षात घ्या आपल्या जळगावचा सुगंध इतका आहे की मग त्याप्रमाणे मी मुंबईला गेलो मनात एक शंका आली माझ शिक्षण मराठी शाळेत झालेलं मुंबईला मोठमोठे दिग्गज वकील असतील आणि ज्या वेळेला त्यांच्याशी त्या इंग्रजी पद्धतीने बोलू शकेल का पण मला एक खात्री होती मी व्याकरणदृष्ट्या इंग्रजी शुद्ध बोलेल कलोपियल इंग्लिश ते बोलतील मी विचार करून बोले फरक एवढाच राहील फारसा फरक असणार नाही माझी नात आईल्या आणि नातू आहे हे आजही मी इंग्लिश बोलायला लागलो होती माझी मध्ये बोलत नाही कारण त्यांना वाटत या आजोबांचं इंग्लिश कच्च परंतु इट इज नॉट अ नॉलेज ऑफ द लँग्वेज इज फेस सक्सेस इज द नॉलेज ऑफ द लॉ दॅट फेस सक्सेस हा मंत्र त्या लहान बालकांना काय करणार मुंबईला गेल्यावरती सगळ्यांचे चेहरे अविर्भाव एकदम वेगळे होते हे कोण या गावचे मी आणि राकेश मारिया त्यावेळेला डीसीपी होते मी आणि राकेश मारिया मी दोघं चाललो होतो चार्जशीट दाखल केलं होतं समोरून हे दहा बारा ते फ्लॅश वाले त्यावेळेला वाले होते इलेक्ट्रॉनिक त्यावेळेला चॅनल नव्हते पंचवीस तीस कॅमेरा फ्लॅश गन होत लख होत्या लखलखत होत्या त्यावेळेला मला वाटलं की मी या देशाचा पंतप्रधान तर नाही कारण ते नवीन मला सर्व काही नवीन होत अकल्पित होतं एकाने मुद्दा म्हणून खौचटपणे मला प्रश्न विचारला की आप जलगाव के? त्या केश्नातल्या खवचटपणाची धार माझ्या लक्षात आली होती मी त्याला उत्तर दिला मत पुछो हम किस गाव के है, मत पुछो हम किस गाव के है के रहने वाले तूफान से खेला करते हैं मत पूो किस गाव के मतदार के रहने वाले तूफान से खेला करते हैं जब जर्जा आलो की शोले सी छलनी होती है हमसे डरती हा वाढत गेला माझ्या लक्षात आलं कोणाला कसं नियंत्रित करावं कारण मी लॉजिक वरती विश्वास ठेवणार आहे तर्कशास्त्र हे फार महत्वाचं असत न्यायालयात देखील तेच उपयोगी येत असत तर्कशास्त्राच्या प्रमायामुळेच आपण काही अनुकरण अनुमान बांधू शकतो आणि म्हणून ज्या ज्या वेळेला असे काही कठीण प्रसंग आले महाराष्ट्रातून अनेक विविध खटले चालवण्याविषयी मला सरकार तसे सांगण्यात आलं मी गमतीने माझ्या मित्रांना म्हणत असे मी महाराष्ट्र सरकारचं अँटीबायोटिक आहे जिथे जिथे महाराष्ट्र सरकारला वाटेल कि उपोषण किंवा एखाद्या खटल्याच्या निमित्ताने ती गंभीरता नष्ट होईल आणि उज्ज्वल निकमाची मागणी होईल त्याला पण उज्ज्वल निकमाला नेमून टाकू असं हे सूत्र समीकरण तयार केलं आणि याला कारण म्हणजे तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती असलेलं प्रेम आणि म्हणून जाता जाता मी एवढंच सांगेन की या सत्कार समारंभाने मला निश्चित एक नवीन ऊर्जा नवीन ताकद तर मिळाली आहेच माझा रोल दोन्ही रोल असतील एक राज्यसभेमधला रोल असेल काम करण्याचा आणि या माझ्या व्यवसायाशी निगडीत असलेला रोल देखील असेल परंतु जाता जाता एवढंच म्हणेल की हमे मिटा सके ये जमाने मे दम नहीं हमे मिटा सके ये जमाने में दम नाही जमाना हमारा है जमाने से बोलून मी आपली रजा घेण्याच्या अगोदर एवढंच सांगेल कि ना रुपये की खान चाहिए ना सलमान चाहिए याद करें मुझे हर कोई ये मेरी पहचान चाहिए जीवन मरण किससे छुटता है जीवन मरण किससे छुटता है पूर्व कर्म का फल है फिर भी जीने में कुछ जान चाहिए मरने में भी कुछ शान चाहिए जय हिंद जय भारत